बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कैलासवासी अनिल भाऊ त्यांची शोकसभा विटात झाली आणि त्यातून भविष्यातील राजकीय क्षेत्र बऱ्यापैकी क्लिअर झाले. अनिल भाऊ नंतर कोण आता मतदारसंघात होईल हा प्रश्न प्रत्येकाला पडला होता, तो या शोकसभेत क्लिअर झाला. माजी मंत्री जयंत पाटील यांनी आटपाडीच्या तानाजीराव पाटील यांच्या भाषणांनी आता अनिल भाऊ नंतर श्वास बाबरचेच हेही स्पष्ट झाले. ते काय म्हणाले ते पहा.
आपल्या सर्वांच्यातून भाऊ निघून गेलेले आहेत. भाऊंच्या आठवणी आपल्या सगळ्यांच्या मनात असंख्य असतील ही मला खात्री आहे. गेले अडतीस चाळीस वर्ष जवळून बघण्याची संधी मला मिळाली. भाऊंनी या भागासाठी किती खस्ता खाल्ल्या याचा अनुभव आणि याची साक्ष माझी काढू शकता एवढ्या जवळून भाऊंचं काम मी पाहिलेलं आहे. दुष्काळी भागातला एक तरुण, पंचायत समितीमध्ये काम करणारा, सभापती असणारा तरुण स्वर्गीय वसंतराव दादांच्याकडे पहिल्यांदा तिकीट मागत होता एकोणीसशे पंच्याऐंशी साली. त्यावेळी दादांच्या उजवीकडे मी बसलेलो, भाऊ पलीकडे बसलेले. माझी भाऊंची कधी फारशी ओळख नव्हती आणि भाऊ पंच्याऐंशीला सांगत होते दादांना, मला उभा करा, मी आता चांगलं काम केले, मी निवडून येऊ शकतो. आणि दादा त्यांची समजूत घालत होते. माझं वय एकवीस असल्यामुळे मी उभा राहण्याचा प्रश्न नाही, मी कोणाची तरी शिफारस घेऊन गेलो होतो. आणि दादा भाऊंना सांगत होते, अनिल जरा थांब, दमाने घे. दादांच्या भाषेत दादा समजावून सांगत होते. त्यानंतर आम्हाला एकत्रित जेवण करताना आमच्या मनासारखं तिकीट मिळत नाही म्हणून मी नाराज होतो. आमची समजूत घालण्याचा कार्यक्रम स्वर्गीय वसंतराव दादांनी केलेला हे आजही माझ्या डोळ्यासमोर येतो. ती माझी भाऊंची आयुष्यातली पहिली ओळख, त्यापूर्वी मी कधी भेटलेलो नव्हतो. कालांतराने भाऊ विधानसभेत आले. दुष्काळी भागाची बाजू कशी मांडायची याच्यासाठी भाऊ सतत आग्रही राहिले आणि कर्मधर्म संयोगाने काळाच्या ओघात मला राज्याचं अर्थमंत्रीपद मिळाल्यावर भाऊ दुसऱ्या कुठल्या कामासाठी माझ्याकडे कधी आलेले आठवत नाही, आले असतील, पण टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी भाऊंनी मला एवढा प्रचंड आग्रह केला की भाऊंच्या बरोबर तेव्हाच्या राज्यपालांच्याकडे दहा पंधरा वेळा मी गेलो असेल. मी एवढा इन्व्हॉल्व झालो त्या कामात की टेंभूच्या योजनेला नियोजन विभागाच्या सचिवांनी कागदावर विरोध केला, फाईलवर.
गावावर गावावर होते असं.
आता अडीचशे तीनशे कोटी खर्च झालेत, यापुढे खर्च करू नये, ही अनवायबल योजना आहे, हे करणं योग्य होणार नाही, अशी ती फाईल होती.
हा.
भाऊ आल्यावर भाऊंनाही मी म्हटलं, तू सेक्रेटरी असं म्हणतोय भाऊ.
झोपलाय देव माझा पण फोन.
भाऊंच्या पद्धतीनं सेक्रेटरीबद्दल भाऊंनी आपली मतं व्यक्त केली आणि त्यानंतर मी पण एवढा इन्व्हॉल्व झालेलो की मी स्वतः पाच सहा वेळा तोपर्यंत राज्यपालाकडे जाऊन आलो होतो. त्यावेळी दोन हजार तीन चारच्या दरम्यान मला वाटतं आपले सुशीलकुमार शिंदे साहेब मंत्री मुख्यमंत्री होते. असं मोठं टेबल होतं. भाऊंना मी सांगून गेलो होतो की भाऊ आता यावेळी तर त्याला सही करायलाच लावतो. आणि तो सेक्रेटरी जरा टोकाचा होता, त्यांनी दुसऱ्या दोन तीन प्रकरणात मंत्रिमंडळासमोर सांगितलेलं, हमको रिजाइन करना पडेगा, हम नहीं रहेंगे. मी सुशीलकुमार शिंदे सांगितलं, आपलं ते टेंभूच्या योजनेच्या फाईलवर सही करा म्हटलं, साहेब तुमच्या सोलापूर जिल्ह्यापर्यंत पाणी येणार आहे. सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांना सांगितलं की करो सही, वो जयंत पाटील बोलताय. तो लगेच तिकडनं म्हटला की नहीं, ये नहीं हो सकता, मैं रिजाइन करूंगा, मी राजीनामा देतो. तरी मी शांत घेतलं.
तुम्ही म्हटलं नहीं नहीं ऐसा कैसा आप कर सकते हैं, आप सही करो, इतनी बड़ी स्कीम है, पिछले सरकार में चालू हुए, हम बंद नहीं कर सकते, इसको पूरा ही करना होगा. नहीं नहीं मेरे को, मैं रिजाइन करूंगा. तो असा तिस दुसऱ्यांदा म्हटल्यावर मी मला वाटतं माझ्याकडचा पेन असा टेबलवरून टाकला आणि तो चोपदार असतो मुख्यमंत्र्यांचा. हे भाऊंनी मला एवढं गरम केलेलं होतं, मी तुम्हाला भाऊंचं भाऊ हे क्रेडिट भाऊंना आहे, मला नाही आहे. त्याचा पेन टाकलं आणि चोपदाराला हे कागद ठेव त्यासमोर म्हटलं, सही कर म्हटलं, गेट आउट म्हटलं. आम्ही सरकार आहे का तू सरकार आहे म्हटलं, आम्ही सांगतो ते करणार आहे, तू बाहेर जा म्हटलं, राजीनामा घ्या म्हटलं साहेब याचा, इन्कार करो सही करो म्हटलं, रिझाईन करो और जाओ. एवढा माझा जोरात त्याच्यावर वाद झाला. त्याचा परिणाम तो निवडणूक आयोगाचा प्रमुख झाला आणि त्याने माझा मतदारसंघ बदलला. हा भाग वेगळा. पण पण मूळ भाऊंना बाहेर आल्यावर मी सांगितलं फोन करून, भाऊ असं असं झालंय, बरं झालं बरं झालं म्हटलं. भाऊंनी त्या टेंभूसाठी म्हणजे राज्यपाल आकडायला लागले, मग आकडायला लागले हा शब्द मागे घेतो, नाही तर तुम्ही घ्याल काय तर. राज्यपाल नकार व्हायला नकार द्यायला लागले. मी भाऊंच्या बरोबर मला अकरा तर कमीत कमी वेळा आम्ही मोजलेले होते, इतक्या वेळा गेलो. राज्यपालाला दुष्काळाच्या वेळी इकडे आणलं आणि पंधराशे कोटी रुपये घेतले. ते पंधराशे कोटी राज्यपालाने नंतर वसूल करून घेतले आपल्यातून, पश्चिम महाराष्ट्राकडून. मग ते कृष्णा खोऱ्याकडून पंधराशे कोटी वसूल केले म्हणून परत ती वसूल करू नये म्हणून भाऊंच्याकडे बरोबर मी जायचो. त्यामुळं मी फार जवळून भाऊंचं काम बघितलेलं आहे. कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि कार्यकर्त्यांना व्यक्तिगत ओळखून त्याचा पाठपुरावा करणं, ठीक आहे, विरोधात गेलेल्या कार्यकर्त्यांच्या बद्दल वेगळी भावना असू शकते कोणाची, पण बरोबरच्या कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि त्यासाठी हेलपाटे घालणं, कष्ट घेणं, हे भाऊंचं मी फार जवळून काम बघितले. कार्यकर्ता कसा असावा, तर माझ्यासारख्याला वाटतं की भाऊंसारखा कार्यकर्ता नेता असावा, जो अतिशय प्रामाणिकपणाने आपल्या माणसांना जपण्याचं काम करतात. आणि त्यामुळं अनेक वेळा आपल्या सगळ्यांनी भाऊंना साथ दिली. आज आपल्यातून ते गेले. राजकीय दृष्ट्या मतमतांतर आमची त्यांची झाली असतील, पण आम्ही सगळे एकत्रित होतो. आर आर आबा, मी, मदन भाऊ पण होते. त्यावेळी असंच गाडीतनं जाताना रामराव पाटील इथं जिल्हा परिषदेचे सदस्य होते.
कदम साहेबांचे जवळचे होते, तिथं उमेदवार नव्हता. भाऊ मला म्हणते चिंता करू नका, मी दिलेला उमेदवार उभा करणार का तुम्ही? <laughs> नाव तर सांगा. नाव नाही सांगणार म्हटले, तुम्ही मला आधी वचन द्या, मी नाव घेतलं की ते उभाच करावं लागेल. आणि मग पैलवानांचं नाव भाऊंनी घेतलं. एक कुठं काय केलं पाहिजे आणि कशी संघटना बांधायला पाहिजे याच्यात भाऊंचा अनुभव आम्हाला त्यावेळी फारच मार्गदर्शक होता. आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यात असे अनेक नेते कार्यकर्ते झाले की ज्यांनी हा जिल्हा घडवण्यासाठी काम केलं. आज टेंभूचा हा पसारा अगदी सोलापूर जिल्ह्यापर्यंत गेला. सहाव्या स्टेजचं काम मी पुन्हा जलसंपदा मंत्री झालो त्यावेळी भाऊ अनेक वेळा माझ्याकडे आले आणि सहाव्या स्टेजमधल्या एकशे एकोणीस गावांना आपण पाणी एक्सटेंड करून दिलं. त्यात खानापूर तालुक्यातल्या, आटपाडी तालुक्यातल्या गावांसाठी भाऊंचा प्रचंड आग्रह असायचा. आता पाणी मिळाले, वर्ष दीड दोन वर्षात ती कामही होतील, पण मला खात्री आहे की या भागातल्या जनतेने या कामाची सुरुवात आमचं सरकार नसताना झाली, पण त्याचा पाठपुरावा करण्याचं काम या भागातले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते अनिल भाऊ यांनी फार चांगला पाठपुरावा केला आणि म्हणून कायमचे आपणा सर्वांच्या लक्षात भाऊ राहतील असा मला विश्वास आहे. राजकीय प्रकल्प प्रगल्भता, राजकीय समज ही प्रचंड उत्तम भाऊंची होती आणि म्हणून आपल्या सर्वांना भाऊंच्या सारखा नेता आपल्यातून गेला याची कायम हुरहुरी आपल्या सगळ्यांच्या मनात असेल. मी वेगळ्या पक्षात असलो तरी या भागात आलो तर भाऊंना भेटायचं काम करायचो. भाऊही कधी पुण्याला मुंबईला असले तर भेटायचे. आमचा दोघांचा व्यक्तिगत संबंध फार चांगला होता. आमच्याकडे सभापती करताना भाऊंनी मला सांगितलं, ह्यांना करता का? एकच वाक्य भाऊ बोलले आणि मी त्या व्यक्तीला माझ्याकडे सभापती केलं. हे एवढा आमचा चांगला संबंध होता. आज मलाही आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, जिव्हाळ्याचे संबंध असणारे नेते आपल्यातून गेले याचं दुःख आहे. आर आर आबा, मदन पाटील भाऊ आणि आज आपले भाऊ हे सगळे जवळपास एकत्रित काम करणारे हे नेते होते. संपतराव नानांच्या नंतरची जी मधली पिढी होती त्यातले हे सगळे नेते होते. आज तीही जवळपास सगळे आपल्यातून गेलेले आहेत आणि म्हणून मला आज भाऊंच्या जाण्यानं आपल्या सगळ्यांना धक्का बसला. भाऊंच्या घरातल्या त्यांच्या दोन्ही चिरंजीवांची मोठी हानी झाली. मला खात्री आहे की आपण सगळे त्यांच्या मागे राहाल, ताकदीनं त्यांना आशीर्वाद द्याल. कार्यकर्ता जमवण्याचं जे कष्ट भाऊंनी घेतले ते एकसंघपणाने तुम्ही सगळे एकत्रित ठेवाल आणि आपल्या सगळ्यांचा एक गठ्ठा संघटनेची ताकद म्हणून आपण भाऊंच्या कुटुंबियांच्या मागे राहाल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने भाऊंना मी आदरांजली वाहतो. परवाच शरद पवार साहेबांना कालच सकाळी मी भेटलो.
कार्ड कुठं आहे? कार्ड कुठं आहे? सरांना कर फोन करून, कार्ड कुठं आहे?
साहेबही मला म्हटले यांचे दिवस कधीपर्यंत संपतायत. मी म्हटलं मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
दरवर्षी कार्ड कुठं आहे?
पण भाऊंच्याबद्दल पवार साहेबांनाही अतिशय आपुलकी आणि जिव्हाळा होता हे कालही पुन्हा मला जाणवलं.
माझ्याकडे एकच आणले, नाही आणले. काय माहित नाही कुठला आहे. चाललं गेलो त्या कार्ड कुठं आहे?
भाऊ आपल्यातून पक्षातून राष्ट्रवादीतून गेले, त्यावेळी साहेबांचा मला फोन आला की ते कसे काय गेले, त्यांना जाऊन.
सरांना फोन कर, सरांना फोन कर.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.